आग पोटाची ग माझ्या सांगा कशी विझवू मी, त्या ग चंद्राच्या भेटीला सांगा कशी पोहोचू मी. माझ्या पोटाची खळगी कधी भरतच नाही, माझ्या पोटाची खळगी कधी भरतच नाही, रोज उपाशी तापाशी ती मरतच राही. चांद दिसतो ग मज, चांद दिसतो ग मज त्या भाकरी सारखा, त्याला भेटायला जाता होई बारका बारका. रोज खेळ जीव घेना, रोज खेळ जीव घेना, कधी फुटला ग माथा, माझ्या या नशिबी आहे काचेच्याच वाटा. त्या भाकरीची भूक, त्या भाकरीची भूक रोज छळते मला ग, माझी रिकामी शिदोरी रोज जाळते मला ग. म्हणे माणूस तो आता, म्हणे माणूस तो आता चंद्रावरी पोहोचला, माझ्या भाकरीत माझा चंद्र मी जपला, माझ्या भाकरीत माझा चंद्र मी जपला.